भरमसाठ जीएसटी लावलेली आहे. मोठ्या प्रमाणात जीएसटी वसूल करणारं हे सरकार जनतेच्या खिशावर दरोडा टाकत आहे. हे लुटारू सरकार आहे. भारतीय संविधान म्हणतं की सरकारनं गोरगरीब जनतेची काळजी घेतली पाहिजे, मात्र हे
महागाई कमी झालीच पाहिजे. पेट्रोल स्वस्त झालंच पाहिजे.
माता रमाई यांचा
विजय असो.
आज स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे तरुण तरुणी दिवस रात्र एक करून अभ्यास करतात, मात्र त्यांच्या परीक्षेचे पेपर फुटतात. नुकताच तलाठी भरती. आज केंद्र आणि राज्य मिळून जवळपास 60 लाख कंपन्या विकायला काढलेल्या आहेत. जातं आणि आपले भारतीय संविधान सुद्धा सामाजिक न्यायाचे धोरण महात्मा ज्योतिराव फुले संविधानात आलेले दिसते. देणाऱ्या या सरकारनं लाखो शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. भावांनो आणि बहिणींनो, शेतीची कर्जमाफी देण्यास नकार दिलेला आहे. मोठ्या कंपन्यांना मागच्या 10 वर्षांमध्ये 30 लाख कोटींची कर्जमाफी देणारं हे भाजपचं सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला तयार नाहीये. मूल उपाशी अशी या देशाची अवस्था झालेली आहे. म्हणूनच या सर्व प्रश्नांच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्या
झालंच पाहिजे.
निश्चित आज देशभरामधली जी परिस्थिती आहे ती सगळी परिस्थिती बघता निश्चित प्रत्येकाला आपल्या भावना अनावर होत आहेत. प्रत्येकाला हेच वाटतंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही कायम राहिली पाहिजे. आज मोठ्या प्रमाणात या देशातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना देखील अनेक अनेक अत्याचार त्यांच्यावर होत आहेत आणि या सगळ्या ह्याच्यातून निश्चितपणे मग मणिपूरची घटना असेल किंवा देशभरात अनेक हाथरसपासून अनेक ज्या घटना घडल्यात त्यातून कोणालाही हे वाटत नाही की या देशामध्ये अशी हुकुमशाही यावी आणि मनुवादी जे विचार आहेत ते विचार प्रबळ व्हावे ते कोणालाही वाटत नाही. तर त्यामुळं निश्चित मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील सहभाग या संविधान जागर यात्रेमध्ये आम्हाला लाभत आहे.
संविधान संपूर्ण भारतभर लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक परिश्रमामुळे या देशाला स्वातंत्र्यता, समता आणि बंधुत्व देणारे संविधान मिळाले. राष्ट्रनिर्मित संविधान हे भारत देशाचे खूप मोठे योगदान आहे. माझे संविधान माझा अभिमान, माझे संविधान माझा अभिमान, वाढवले त्याने जगती अमुची शान, वाढवली त्याने जगती अमुची शान. सर्व भारतीय नागरिकांस हक्क दिले समान, सर्व भारतीय नागरिकांस हक्क दिले समान. माझे संविधान माझा जीव की प्राण, माझे संविधान माझा जीव की प्राण. यात तुझे हित आहे त्यात माझे हित, यात तुझे हित आहे त्यात माझे हित. अरे नादान माणसा, संविधान हे मानवतेचेच गीत, संविधान हे मानवतेचेच गीत. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत सर्वांना हक्क एक समान, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत सर्वांना हक्क एक समान. सर्वांना एकजूट ठेवते माझे भारतीय संविधान, माझे भारतीय संविधान. स्वातंत्र्याचे, समतेचे हक्क सर्वांना दिले होते, स्वातंत्र्याचे, समतेचे हक्क सर्वांना दिले होते. प्रणाम त्या महामानवाला ज्याने संविधान लिहिलं होते, ज्याने संविधान लिहिले होते. विचार करा आज लेक बापात राहत नाही, भाऊ भावाचा राहत नाही, एकुलता एक मुलगा मायबापातून वेगळा राहतो, वेगळा संसार थाटतो. अशा विविधतेचेही माझे संविधान सर्वांना एक संघ घेऊन आहे. ही माझ्या संविधानाची किमया आहे. आज आपल्याला संविधान जागर करण्याची वेळ आली आहे. आपण संविधानाविषयी विचार मंथन केले पाहिजे, संविधानाचा आदर केला पाहिजे. अंधाऱ्या देशाला प्रकाशाचं दान दिलं, अंधाऱ्या देशाला प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब. तुम्ही देशाला संविधान दिलं बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं. संविधान असं लिहिलं की चंद्र सूर्य असेपर्यंत मिटणार नाही. संविधान असं लिहिलं की चंद्र सूर्य असेपर्यंत मिटणार नाही. ऋण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात तरी फिटणार नाही, या जन्मात तरी फिटणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
काय वाजवायचं?
भावांनो आणि बहिणींनो, या सत्तेतल्या भाजप सरकारनं आपल्याला खोटे वादे केले. हे म्हटले होते आम्ही महागाई कमी करू, मात्र आज महागाई आभाळाला भिडलेली आहे. या सरकारनं पेट्रोल डिझेलवर भरमसाठ कर लावला, म्हणून पेट्रोल डिझेलचे भाव 100, किराणा भाजीपाल्यापासून सगळीच महागाई वाढलेली आहे. एवढंच नाही तर या भाजप सरकारनं गरिबांच्या गॅसवरचं अनुदान सुद्धा संपवलेलं आहे, म्हणूनच गॅस हजारावर जाऊन पोहोचलेला आहे. हे आपल्या देशाचं पहिलं सरकार आहे ज्यांनी गहू तांदळावर सुद्धा टॅक्स लावलेला आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या शालेय साहित्यावर सुद्धा यांनी भरमसाठ जीएसटी लावलेली आहे. मोठ्या प्रमाणात जीएसटी वसूल करणारं हे सरकार जनतेच्या खिशावर दरोडा टाकत आहे. हे लुटारू सरकार आहे. भारतीय संविधान म्हणतं की सरकारनं गोरगरीब जनतेची काळजी घेतली पाहिजे, मात्र हे सरकार महागाई वाढवून जनतेचं जगणं मुश्किल करत आहे. माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे ही संविधान जागर यात्रा. तुम्ही सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हा.
महागाई वाढवणाऱ्या भाजप सरकारचा. पेट्रोल स्वस्त झालंच पाहिजे.
राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो. चिखली के आमदार कैसा हो? राहुल भाऊ जैसा हो. चिखली का आमदार कैसा हो? राहुल भाऊ जैसा हो.
काय शिकते ताई तू? सायन्स घेतलंय तू? कोणतं घेतलं?
कुठल्या मग सेंटर असते का? चला.
चला रे. चला रे.
विमा नाकारल्या गेल्यामुळं इकडं शेतकऱ्यांचं जगणं अवघड झालेलं आहे. विमा कंपन्यांचा फायदा करून देणाऱ्या या सरकारनं लाखो शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे.
भाऊ, संविधान जागर यात्रेचा दुसऱ्या टप्प्यातील चौथा दिवस आहे. जनतेला आपलं मनोगत काय सांगणार भाऊ?
संविधान जागर यात्राचा आता हा दुसरा टप्पा सुरू असताना अनेक गावांमध्ये जाण्याचा योग येतोय आणि अनेक गावांमधलं चित्र जे आहे ते अत्यंत विदारक असं चित्र समोर येतंय. सध्या खेड्यापाड्यांवर, छोट्या छोट्या गावांवर अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे शिक्षणाचा आहे आणि या सरकारनं, हे जे मनुवादी सरकार सध्या सत्तेवर आहे, यांनी गावागावातल्या ज्या शाळा आहेत त्यांच्याकडे प्रचंड दुर्लक्ष केलेलं आहे. शाळा बंद करण्याचा घाट या सरकारनं घातलेला आहे आणि त्यामुळं जवळपास देशातल्या 55,000 शाळा हे सरकार बंद करणार असल्या संदर्भातलं जे गावांमध्ये माहिती असल्यामुळं गावातल्या या नागरिकांना चिंता आहे की आता पुढे आमच्या मुलामुलींचं कसं होईल, त्यांच्या शिक्षणाचं काय होईल. आणि त्यासोबतच आरोग्याच्या विषयावर देखील या सरकारने प्रचंड हेळसांड केलेली आहे. आपलं बजेट देखील या आरोग्यावरचं यांनी कमी करून टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आरोग्याकडे देखील अक्षम्य दुर्लक्ष या सरकारचं होत असताना अनेक लोकांचे प्राण त्यामुळे चाललेत. कालचीच घटना, आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यातलं सोमठाणा या गावात जवळपास प्रसादातून 500 ते 700 मुलांना विषबाधा झाली. नागरिकांना विषबाधा झालेली असताना यांच्यावर उपचार जे आहेत ते देखील व्यवस्थित झाले नाहीत. यांना उपचार करण्यासाठी सरकारी दवाखान्यात ज्यावेळेस नेलं तेव्हा रस्त्यावर यांना झोपवून तिथे सलाईन लावण्यात आलं आणि अशा पद्धतीनं हे सरकार म्हणजे गेंड्याची कातडी असलेलं सरकार आहे. या सरकारचं गोरगरिबांकडे बिलकुल दुर्लक्ष आहे. या सरकारचं शिक्षणावर, आरोग्यावर अक्षम्य असं दुर्लक्ष आहे आणि कालची घटना ही अत्यंत या सरकारसाठी लाजीरवाणी अशी घटना आहे. या सरकारच्या आरोग्य मंत्र्यांना तातडीनं राजीनामा दिला पाहिजे, कारण अशा पद्धतीनं रस्त्यावर झोपवून त्यांना सलाईन लावल्याचे फोटो काल सगळीकडे व्हायरल झाले. NDTV पासून अनेक वेगवेगळ्या माध्यमांवर हे फोटो आले आणि शर्मेनं मान खाली घालावे लागेल अशी ही घटना आहे. यात तिथले CS असतील किंवा जे कोणी तिथले संबंधित लोक असतील त्यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे आणि आरोग्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशी मी या निमित्ताने मागणी करतोय.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष मनोहरराव जोशी यांचं दुःखद निधन झालं. भावपूर्ण श्रद्धांजलीवर दोन शब्द काय सांगणार साहेब?
मनोहर जोशी साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. एक अत्यंत खिलाडी वृत्ती असलेलं हे व्यक्तिमत्व, हसत खेळत सातत्याने काम करणारं हे व्यक्तिमत्व आणि एक वेगळा छटा, एक वेगळी छाप महाराष्ट्राच्या राजकारणावर त्यांनी निश्चितपणे सोडली आहे. त्यांच्या जाण्यामुळे केवळ शिवसेना पक्षाचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. मी बुलढाणा जिल्हा काँग्रेसच्या वतीनं स्वर्गीय मनोहर जोशी साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.